C MARATHI, चर्चाही होणारच.
चंदगड इथं झालेल्या जाहीर सभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आश्वासनाला शासनानं अक्षरशः मूर्त रूप देत हेरे सरंजाम प्रश्न सोडवण्याकडे निर्णायक पाऊल उचललंय. विधान भवनात आज मांडलेल्या लक्षवेधीवर उत्तर देताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हेरे सरंजाम प्रकरणातील तीन प्रमुख मागण्या शासन स्तरावर मंजूर झाल्याची घोषणा केली. हेरे सरंजाम जमिनीच्या वर्गवारीतील तांत्रिक अडचणी दूर करून वर्ग 2 जमिनींचं वर्ग 1 मध्ये रूपांतर करण्याचा निर्णय शासनाने घेतला. अभिलेख उपलब्ध नसणं, जुन्या फेरफारांचा अभाव, बिनशेती वापर, विनापरवाना व्यवहार तसेच सातबारावरील सहा धारकांची अनुपस्थिती अशा अनेक कारणांमुळे ही प्रक्रिया वर्षांपासून रखडली होती. शासनानं आता आवश्यक सर्व तांत्रिक प्रक्रिया आणि मार्गदर्शन पुढील 15 दिवसात पूर्ण करण्याचे आदेश दिलेत. आमदार शिवाजीराव पाटील यांनी सातत्यानं याबद्दल पाठपुरावा चालू ठेवला होता. अखेर प्रशासनाकडून हिरवा कंदील मिळाल्यानं लवकरच प्रलंबित विषय मार्गी लागतील असा विश्वास शासनाकडून देण्यात आला. प्रलंबित वादग्रस्त प्रकरणं जलद गतीनं मार्गी लावण्यासाठी प्रांताधिकारी, उपाधीक्षक, भूमी अभिलेख व तहसीलदार असे तिन्ही अधिकाऱ्यांची विशेष समिती नेमण्याचा निर्णय घेण्यात आला. मुंबई कुळ वहिवाट अधिनियमाअंतर्गत नवीन अटीनुसार वाटप झालेल्या जमिनींबाबतही या समितीमार्फत अंतिम निर्णय घेण्यात येणार आहे. यामुळं हजारो अर्जदारांची प्रतीक्षा आता कमी होणार आहे. नजराणा न भरल्यानं अनेक वर्ष प्रलंबित होते. या आर्थिक अडथळ्यामुळे प्रक्रिया पुढे सरकत नव्हती. शासनानं आता नजराणा रक्कम माफ करण्याचा निर्णय घेतल्यामुळं लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे आणि जमिनींच्या कायदेशीर प्रक्रियेला गती येणार आहे. या तिन्ही महत्त्वाच्या निर्णयामुळे हेरे सरंजाम प्रकरणातील गुंतागुंत मोठ्या प्रमाणात दूर होण्याची शक्यता आहे. शेतकरी, धारक व अर्जदारांना अखेर न्याय मिळेल असा विश्वास विधान भवनात व्यक्त करण्यात आला आहे. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.
कोल्हापूर जिल्ह्यातील माझ्या चंदगड विधानसभा मतदारसंघामधील हेरे सरंजाम प्रश्न 1972 पासून प्रलंबित असून यामध्ये एकूण गावं 54. हेरे सरंजाम प्रश्न हेरे सरंजाम एकूण क्षेत्रफळ 22,092 हेक्टर.
हक्कभंग द्या.
दिनांक 31/5/2001 शासन निर्णयापूर्वी वाटप करायचे क्षेत्र 16,001 हेक्टर असून शासन निर्णयानंतर वाटप झालेले क्षेत्र 6,051 हेक्टर, त्यापैकी वाटप केलेले क्षेत्र 3,721.37 हेक्टर आहे वाटप करायचे क्षेत्र.
बोला पुन्हा.
सर, 23,129.63 हेक्टरपैकी कॅम्पमध्ये वाटप केलेले क्षेत्र 925.666 हेक्टर सध्या वाटपाचे शिल्लक क्षेत्र 1,400 क्षेत्रफळ .57 हेक्टर बाकी असणं.
दोन राहिले आहेत, त्या 7:17वर आपल्याला चालू करायचं आहे. 7:17वर थांबवणार लक्षवेधी.
अध्यक्ष महोदय, हा प्रश्न सोडवण्यासाठी
नंतर एक तास तुमचं चालवणार, एक तास तुमचा प्रस्ताव चालवणार आणि मग ह्यांचा प्रस्ताव संपेस तोपर्यंत चालवणार.
अनेक स्तरावर प्रयत्न करत आले, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय महसूल मंत्री साहेबांच्या माध्यमातून हा मंत्रिमंडळातील महसूल मंत्र्यांनी निर्णय गांभीर्याने लक्ष घालणं गरजेचं आहे.
आता काय कामाला प्रायोरिटी द्यायला पाहिजे.
या कामाला सुरुवात झाली, परंतु हे काम करत असताना प्रशासकीय पातळीवर अनेक अडचणी निर्माण होत असल्याने नाकारता येत नाही. अध्यक्ष महोदय, यामध्ये असणाऱ्या काही जाचक अटी शिथिल करण्याची गरज आहे. जमा कराव्या लागणाऱ्या कागदपत्रांच्या अटी शिथिल केल्या जावेत.
लक्षवेधी कोणती चालू आहे?
तसेच शासकीय पट 200 पेक्षा कमी करण्यात आल्यास हा प्रश्न सुटून कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे जमीन होईल.
लक्षवेधी 8 सुरू मांडत आहे ते, मांडत आहे.
अनेक वर्ष प्रलंबित असताना प्रश्न निकाली काढण्यासाठी शासन स्तरावरती तातडीने निर्णय होणे आवश्यक असल्याने याबाबत शासनाने वेळीच निर्णय घेऊन माझ्या चंदगड मतदारसंघातील शेतकऱ्यांना न्याय द्यावा ही कळकळीची विनंती मांडत आहे. लक्ष माध्यमातून शासनाने हेरे सरंजाम सरसकट जमीन वर्ग 2ची 1 वर्ग करण्याचा GR काढावा.
प्रश्न प्रश्न विचारा, प्रश्न विचारा, पॉइंटेड प्रश्न विचारा.
जमीन वर्ग 2ची 1 काढून GR काढावा. काही कागदपत्र शासन दरबारी पूर्वी हा बेळगाव जिल्हा होता, सीमा भागातला जिल्हा आहे, आता हा कोल्हापूर जिल्हा आहे आणि आपल्याला या जमिनी नावावर असून सुद्धा.
तीन प्रश्न आहे, त्यांचे तीन मुद्दे आहे. पहिला मुद्दा आहे की या हेरे संजाममध्ये वर्ग 2चं वर्ग 1 जमिनी करून त्यांचा प्रश्न आहे. शासन वर्ग 2चे वर्ग 1 जमिनी करण्याबद्दलचा निर्णय 15 दिवसामध्ये घेईल. अधिकार अभिलेखासंबंधी काही वाद निर्माण झाला, आम्ही क्लास 2 क्लास 1 करू 15 दिवसात, 15 दिवसात करू. पण काही वाद निर्माण झाले असतील त्या ठिकाणी अधिकार अभिलेख संबंधाने काही वाद तयार होतील, ते आहेत काही वाद तिथे. प्रांतात तिथला जो प्रांत आहे तिथला DYSLR आहे आणि तिथे तहसीलदार, DYSLR, तहसीलदार आणि प्रांताच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी तयार करून जे काही तिथे वाद तयार होतील त्यांचा निपटारा महिन्याभरात ही कमिटी करेल. प्रांताध्यक्षाच्या अध्यक्षतेखाली, प्रांताच्या अध्यक्षतेखाली DYSLR आणि तहसीलदार ही कमिटी या काही वाद निर्माण झाले त्याचा निर्णय महिनाभरात करेल. तिसरी आपली मागणी आहे, क्लास 2 क्लास 1 करताना शेतकऱ्याकडून नजराणा घेऊ नये. तर क्लास 2 क्लास 1 करताना शेतकऱ्याकडनं कुठलाही नजराणा सरकार घेणार नाही. तिन्ही बाबी मी आपल्या मान्य करतो आहे.